नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत खजूरचा हलवा. खजूरचा हलवा बनवत आहोत, खूप टेस्टी हलवा आहे. जितका तो टेस्टी आहे तितकाच तो शरीरासाठी फायदेमंद आहे, कारण खजूर आपल्या शरीराला बॅलन्स ठेवण्याचं काम करत असतात. आपल्या शरीरामध्ये जर अशक्तपणा असेल, हिमोग्लोबिन जर कमी झालं असेल तर दिवसातून दोन खजूर खाल्लेच पाहिजेत. असा हा टेस्टी आणि हेल्दी आपण खजूरचा हलवा बनवणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. खजूरचा हलवा बनवत आहोत आपण. खजूरचा हलवा बनवण्यासाठी इथे मी खजूर घेतलेले आहेत, मोजून मापून नाही घेतलेले आहेत. मी इथे वीस खजूर घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मोठे मोठे खजूर आहेत. यातल्या मी बिया काढून टाकल्या आधीच. आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. थोडं कोमट पाणी घालायचं आहे, जास्त पण कडक नाही असं ठेवायचं आहे. हे भिजत घालायचे आहेत आपल्याला पाण्यामध्ये. आता इथे जास्त पण पाणी घालायचं नाही आहे, खजूर भिजतील एवढं पाणी घालायचं आहे आपल्याला. खजूर पूर्ण बुडवून घ्यायचे त्याच्यामध्ये, जेणेकरून हे नरम पडतील आणि नंतर मग आपल्याला हे मिक्सरला चांगले वाटता येईल आणि हे बारीक होऊन जातील मिक्सरला वाटल्यावर. यासाठी आपल्याला एक पाण्यामध्ये कमीत कमी पंधरा वीस मिनटं भिजत ठेवायचे. आपण इथे जे खजूर भिजसे घातले होते हे मी पंधरा मिनटं आधी भिजसे घातलेले आहेत. चांगले आता मऊ झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यामुळे थोडं गरम पाण्यात यांना ना पंधरा वीस मिनटं भिजत ठेवायचे. हे वी पंधरा मिनटं झालेले आहेत. आता आपल्याला हे पाण्यासकट मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट करायची आहे ह्याची. इथे आपण खजूर मिक्सरला वाटून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही, एकदम बारीक पेस्ट केलेली आहे. थोडंफार राहिलं एखाद दुसरा दाणा तर चालेल, पण एकदम बारीक करून घेतलेलं आहे आपण, बघू शकता. पाणी पण आपण वापरलेलं आहे, त्याच्यातलं पाणी टाकून द्यायचं नाही. आता हे वाटून झालेलं आहे. इथे गॅसवर आपण एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं तूप घालते, एखाद चमचा तूप घालते. इथे आपण थोडंसं तूप घातलेलं आहे. याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स आहेत ते भाजून घेणार आहोत, त्याला तुपावर परतून घेणार आहोत. इथे मी काजू बदाम आणि पिस्ताचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते मी तेलावर परतून घेणार आहे तुपावर. आता इथे ड्रायफ्रूट्स आपण तुपावर हलके परतून घेतलेले आहेत, आता ते काढून घेऊया. आता पुन्हा त्याच पॅनमध्ये थोडं तूप घालूया अजून. इथे आपण दीड ते दोन चमचे तूप घातलेलं आहे त्याच पॅनमध्ये परत. आता इथे दोन ते तीन चमचे मी छोटे चमचे असतात, तीन चमचे मी रवा घेतलेला आहे, तो भाजून घेणार आहे आपण याच्यामध्ये तुपामध्ये. तीन चमचे रवा घेतलेला आहे आपण, छोटे चमचे असतात ना तो. आता रवा आपण चांगला हलका ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया, हलकासा कलर त्याचा बदलला पाहिजे. स्लो गॅसवर आपण ह्याला भाजून घेणार आहोत.
आता इथे रवा आपला चांगला भाजून घेतलेला आहे. आपण स्लो गॅसवर आपण रवा सात ते आठ मिनिट चांगला भाजून घेतलेला. तुम्ही बघू शकता त्याचा रंग थोडा बदललेला आहे. रवा कच्चा ठेवायचा नाही, स्लो गॅसवर चांगला भाजून घ्यायचा, थोडा लालसर करायचा रवा, कच्चा ठेवायचा नाही. आता रवा आपला हा भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण आता इथे मी बाजूला दूध गरम करून घेतलेलं आहे, अर्धा लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे. पण आपण आधी डायरेक्टली अर्धा लिटर नाही टाकणार आहोत, थोडं थोडं करून दूध टाकणार आहोत. पॅन गरम आहे त्यामुळे हलकं हळूहळू दूध टाकायचं आहे. मी इथे पूर्ण अर्धा लिटर दूध घातलेलं नाही आहे. आता हे मिक्स करून घेऊया. आधी रव्याच्या गुठळ्या मोडून घेऊया. आपण इथे रव्याच्या गुठळ्या चांगल्या मोडून घेतलेल्या आहे. स्लोच गॅस ठेवायचा आहे, गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे. आता यामध्ये जे आपण खजूर वाटून घेतले होते मिक्सरला ते घालणार आहोत. खजूरची जी पेस्ट आपण करून घेतली ती पूर्ण पेस्ट आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि ती सुद्धा मिक्स करून घेणार आहोत. स्लोच गॅस ठेवायचा आहे, गॅस फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर ते खाली लागू शकतं. ते मिक्स करून घेऊया चांगलं. याच्यामध्ये मी अजून थोडं दूध घालते, कारण आपल्याला दोन मिनटं आपल्याला हे शिजवून पण घ्यायचं आहे. रवा वगैरे आपल्याला शिजवायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे. आता मी हे भांड्यामधलं सर्व खजूर आहे ना ते काढून घेते, ते पण सर्व घालते. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जो खजूर होता तो सर्व मी काढून घेतला आहे. आता हे सर्व मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये मी जे बाकीचं दूध होतं ते पण घालते. पूर्ण अर्धा लिटर दूध घातलं आहे मी याच्यामध्ये. आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, रवा शिजवून घ्यायचा आहे दुधामध्येच, त्यामुळे सतत ढवळत राहायचं आहे, चमचा थांबवायचा नाही आहे कारण लागू शकतं. स्लो टू मीडियम गॅसच ठेवायचा, फास्ट गॅस ठेवायचा नाही. यामध्ये वेलची पूड आहे ती मी घालते, एक चमचा वेलची पूड घालते. मिक्स करून घेऊया. आता हे स्लो टू मीडियम गॅसवर आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, थोडं सुकं करायचं आहे आपल्याला हा हलवा. आता बघू शकता तुम्ही इथे हलवा आता चांगला आपला सुका व्हायला लागलेला आहे. सतत ढवळत राहायचं. याच्यामध्ये आपण जम जवळजवळ दोन चमचे तूप घातलेले आहे. आपण ड्रायफ्रूट्स परतताना पण तूप घेतलं होतं आणि नंतर दीड चमचा तूप घेतलं होतं. असं करून दोन चमचे तूप घातलेलं आहे. याच्यामध्ये मी अजून थोडं तूप घालते, एक चमचा.
आता हे तूप मिक्स करून घेऊया आणि आपल्याला हा हलवा अजून सुका करायचा आहे. आता इथे हलवा आपला थोडा सुकलेला आहे. त्यातलं एक्स्ट्रा जे पाण्यासारखं पाण्याचं प्रमाण होतं, दूध होतं, ते आटलेलं आहे. बघू शकता तुम्ही, सुकलेलं आहे. यामध्ये आपण साखर घालत आहोत. साखर पण आपण जास्त नाही, दोनच चमचे घालणार आहोत, कारण आपण खजूर घातलेले आहे, खजूरचा हलवा आहे, त्याच्यामुळे खजूर हे गोडच गोड असतातच, त्यांना स्वतःचा एक गोडवा असतोच. त्याच्यामुळे साखर मी दोनच चमचे घातलेले आहे. तुम्ही कमी गोड खात असाल तर साखर नाही घातली तरी चालेल, बिना साखरेचा केला तरी चालेल, कारण खजूरमुळे त्याच्या त्याला गोडवा आहेच, त्यामुळे साखर तुम्ही स्किप केली तरी चालेल. आता इथे तुम्ही बघू शकता हलवा चांगला सुकलेला आहे. आता मी याला झाकण ठेवते आणि वाफेवर आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. स्लोच गॅस ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही. आणि शक्यतो हा हलवा नॉनस्टिकमध्ये कराल तर चांगलंच आहे. तुपाचं प्रमाण थोडं वाढलं तरी चालेल, जास्त तूप असेल तुम्ही खात असाल तर तुपाचं प्रमाण वाढलं तरी चालेल, खूप छान लागतो तुपामध्ये हा हलवा. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून वाफवून घेऊया. इथे मी झाकण काढत आहे, बघू शकता हलवा बऱ्यापैकी सुकला आहे. यामध्ये आपण फक्त दोनच चमचे साखर टाकलेली आहे, जास्त साखर टाकायची नाही आहे, कारण खजूर आहे, खजूर गोड असतात. इथे आपला हलवा सुकलेला आहे, अजून थोडा आपल्याला त्याला सुकवायचं आहे. याच्यावर मी अजून दोन मिनिट झाकण ठेवून देते. आता आपण झाकण काढून घेऊया. इथे आपला हलवा बऱ्यापैकी सुकलेला आहे, बघू शकता एकदम म-, मऊसर झालेला आहे. यामध्ये मी थोडासा खवा घालणार आहे, इन्स्टंट खवा आहे तो घालते, तो मी स्वतः घरात बनवलेला आहे. थोडासा घालायचा. इथे आपण पन्नास ग्राम खवा घातलेला आहे, इन्स्टंट खवा आहे जो आपण घरीच बनवलेला आहे. आता हा खवा चांगला मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. आता इथे आपला हलवा तयार झालेला आहे, रेडी झालेला आहे. एकदम मस्त असा हलवा आपला रेडी झालेला आहे. ह्याच्यावर थोडे ड्रायफ्रूट्स घालते मी, थोडे आपण वरती गार्निशिंगला घालूया. तर ड्रायफ्रूट्स घातलेत, मिक्स करून घेऊया.
आता ड्रायफ्रूट्स घालून मिक्स करून घेतलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि दोन मिनिट आपल्याला हा हलवा तसाच ठेवायचा आहे. झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला दोन मिनटं हलवा तसाच ठेवून द्यायचा आहे, त्याला काढायचा नाही आहे. दोन मिनिटानंतर आपण त्याला सर्व करूया. दोन मिनटापेक्षा पाच मिनिट जरी ठेवलं तरी चालेल, पण दो त्याला त-, थोडा वेळ झाकण ठेवून, झाकण मारून ठेवून द्यायचं आहे. आपण नंतर त्याला सर्व करूया. आता आपण झाकण काढूया. मी जवळजवळ पाच मिनिटं हा हलवा तसाच झाकून ठेवला. बघू शकता तुम्ही, थंड झाला आहे चांगला. आपण तूप पण चांगलं व्यवस्थित घातलेलं आहे, अगदीच कमी नाही घातलेलं आहे. एकदम मऊसूद असा हलवा झालेला आहे. आता आपण तो सर्व करूया. इथे आपला खजूरचा हलवा तयार झालेला आहे. मस्त असा खजूरचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान लागतो हा हलवा, खूप टेस्टी लागतो. तुम्ही आता म्हणाल थोडासा नरम आहे, आपण याच्यामध्ये तुपाचं प्रमाण थोडंसं वाढवलं आहे. तूप जवळजवळ तीन ते चार चमचे माझं तूप झालेलंच आहे, त्याच्यामुळे हा हलवा थोडा नरम झालेला आहे. खूप छान आहे टेस्ट, टेस्ट आहे. मी थोडी चव घेऊन बघितली, खूप चवीला छान झालेला आहे. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.